जामखेड सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांच्या बासष्टाव्या वाढदिवसानिमित्त मोफत सर्वरोग निदान शिबिर, गोशाळेतील गायांना हिरवा चारा वाटप, मूकबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. जामखेड जैन कॉन्फरन्स चतुर्थ झोन, कोठारी प्रतिष्ठान जामखेड आणि समर्थ hospital Jamkhed, Indo Irish hospital Ahilyanagar यांच्या संयुक्त विद्यमाने सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांच्या बासष्टाव्या वाढदिवसानिमित्त मोफत सर्वरोग निदान शिबिर संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संजय सुराणा, सदस्य, अल्पसंख्याक आयोग, महाराष्ट्र राज्य, मुंबई, उद्योजक आनंद कोठारी, विजय कोठारी, अमृत कोठारी, अनिल पोखरणा, सूरज गांधी, रोहिदास केकाण, अशोक बडे, योगेश पवार. कार्यक्रमाचे उद्घाटन अशोक मुराई, Retired Deputy Collector, Income Tax, Sarda कॉलेजचे चेअरमन सुमतीलाल कोठारी, गणेश लकारे, केंद्रीय गृह मंत्रालय अधिकारी अहिल्यानगर, डॉक्टर विशाल हरकर कडा, डॉक्टर दिलीप जोंधळे, संचालक इंडो आयरिश हॉस्पिटल, चंपालाल लोढा, संचालक मराठवाडा chamber of commerce Lasur station, Paras Mutha, Jain conference राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य दिल्ली, पांडुरंग भोसले, अध्यक्ष शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान, संतोष गंगाराम भानगडे, मॅनेजर सैनिक सहकारी बँक, सामाजिक कार्यकर्ते श्रेणी खाटेर, बाबासाहेब शेकडे, अधीक्षक धर्मदाय आयुक्त अहिल्यानगर, अमित चिंतामणी, नगरसेवक, डॉक्टर सुरेश काशीद, विनोद बलदोटा, मंत्री अमोलक जैन विद्याप्रसारक मंडळ कडा, डॉक्टर उमेश गांधी, अमोलक जैन विद्याप्रसारक मंडळ कडा, जैन कॉन्फरन्स राष्ट्रीय चंद्रकांत चोरडिया, ग्रामसेवक संघटनेचे जिल्हाध्यक्ष युवराज ढेरे, मामा लोढा, जितेंद्र बोरा, विनोद बोरा, विनोद बेदमुथा, सुनील चोरडिया, प्रशांत बोरा, मनोज भंडारी, युवराज पोकळे, चंद्रशेखर कुलकर्णी, दिलीप भंडारी, प्रकाश पितळे, बबन खराडे, प्रकाश मुरुमकर, शांतीलाल गांधी, आनंद नहार, मनोज कांबळे, राधाकिसन गोरे, सुरेंद्र देशमुख बीड, मनोज कांबळे, किरण माने, संदीप लबडे, प्रशांत कुमार आदी मान्यवर उपस्थित होते. सर्वरोग निदान शिबिरात तीनशे रुग्णांची तपासणी करण्यात आली. शिबिर यशस्वी करण्यासाठी प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष कांतीलाल कोठारी, माजी सरपंच सुनील कोठारी, समर्थ हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर भरत दारकुंडे, हर्षल कोठारी, संकेत कोठारी, सचिन गाडे, प्रफुल्ल सोळंकी, रोहिदास केकान, धनंजय भोसले, दीपक भोरे यांच्यासह संजय कोठारी मित्रमंडळाचे पदाधिकारी प्रयत्नशील आहेत. सालाबादप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम तर केले जातातच, परंतु बारा महिने त्यांच्या हाताने अपघातातील लोकांचे प्राण वाचवले जातात आणि अनेक समाज उपयोगी विविध कार्यक्रम केले जातात. सम्राट न्यूजसाठी प्रतिनिधी धनसिंग साळुंके, खर्डा.
नमस्कार, मी संजय कोठारी जामखेड. माझ्या बासष्टव्या वाढदिवसानिमित्त आज जामखेड येथे महावीर भवनमध्ये कार्यक्रम घेण्यात आला. सर्व रोग निदान शिबिराचं आयोजन केलं होतं. यामध्ये आत्ता दोनशे साठ लोकांनी तपासणी केलेली आहे आणि सर्वांना औषधे फुकट देण्यात आलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे जैन कॉन्फरन्स चतुर्थ झोन दिल्ली चतुर्थ झोन दिल्ली आणि कोठारी प्रतिष्ठान जामखेड, समर्थ हॉस्पिटल जामखेड आणि इंडो आयरिश हॉस्पिटल अहिल्यानगर यांच्या सर्वांच्या संयुक्त विद्यमानाने मी कार्यक्रम घेत असतो. दरवर्षी माझा हा कार्यक्रम असतो. यावर्षी प्रत्येक महिन्या पंधरा दिवसाला काही ना काही कार्यक्रम असतोच. मी the माझ्या प्रतिष्ठानमार्फत गायांना चारा टाकत असतो. कोरोना काळामध्ये पण भरपूर कार्य केले आणि मी अपघातातील लोकांना वाचवण्याचा प्रयत्न करतो. आठ दिवसापूर्वी बीड रोडला एक ॲक्सिडेंट झाला होता. रात्री साडेचार वाजता मला एका मुलाचा फोन आला. मी समक्ष तिथे गेलो. त्यावेळेस कुणीही तिथे नव्हते. गाडीमध्ये लोक तडफड करत होते. त्यामध्ये दोन जणांचा मृत्यू झालेला आहे. जामखेडचे पोलीस निरीक्षक महेश पाटील हे पण घटनास्थळी ताबडतोब आले. सर्वांनी फिल्डिंग लावली पण ते वाचू शकले नाही. तसेच काल दोन तारखेला दोन मार्चला बीड रोडला एक ॲक्सिडेंट झाला. त्यामध्ये तीन जण गंभीर जखमी झाले. त्यांना आणून मी दवाखान्यात ॲडमिट केले. त्यांचे प्राण वाचलेले आहेत. आत्तापर्यंत सहा हजार लोकांच्या वर लोकांना मी वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि व ते भ भगवंत माझ्याकडून काम करून घेत आहे, त्या हिशोबानेच आज मी हा कार्यक्रम घेतलेला आहे आणि चांगला रिस्पॉन्स मिळाला. लोक भरपूर लोक आलेले आहेत आणि त्यांनी त्यांना औषध गोळ्या फुकट दिलेल्या आहेत.
मी doctor Dilip Jondhale, Indo Irish hospital, Ahmednagar. अ, इथं माननीय संजय कोठारी साहेबांच्या वाढदिवसाबद्दल आम्ही मोफत आरोग्य निदान शिबिर ठेवलं आहे. अ, माननीय संजय कोठारी यांनी खूप समाजसेवा केलेली आहे. ॲक्सिडेंटमधले मागच्या चाळीस वर्षात त्यांनी जवळजवळ सहा हजार लोक वाचवले किंवा त्यांना योग्य ट्रीटमेंट दिलेली आहे. याबद्दल मी त्यांचा अत्यंत आभारी आहे आणि त्यांना मी त्यांच्या वाढदिवसाबद्दल शुभेच्छा देतो.
ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय संजूभाऊ कोठारी यांच्या बासष्टव्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमाला मला येण्याचं संधी मिळाली. मी त्या सर्व आयोजकांचा आभारी आहे. संजूभाऊला त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी शुभ शुभेच्छा देतो, त्यांच्यासाठी मंगल कामना करतो. ते त्यांना अनेक पदव्या आहेत. देवदूत कुणी म्हणतं, कुणी आरोग्यदूत म्हणतं. त्यांनी वेळोवेळी लोकांची अपरात्री रात्री कोरोना काळात खूप मदत केलेली आहे. अशीच मदत त्यांच्या हातून उत्तरोत्तर घडो हीच मी ईश्वराचरणी प्रार्थना करतो. मी राज्य सरकार आणि महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की यांच्यासारख्या व्यक्तिमत्वाला पद्मश्री पुरस्कार देऊन त्या पद्मश्री पुरस्काराचा गौरव वाढवला पाहिजे. जैन समाजासारख्या अल्पसंख्याक समाजातून येऊन त्यांनी ह्या देशाला एक आदर्श घडवून दिलेला आहे की सामाजिक बांधिलकी कशी असते ही जर प्रत्यक्ष बघायचं असेल तर आपण जामखेडला एकदा भेट दिली पाहिजे आणि संजीव भाऊंना भेटली पाहिजे. मी आमच्या नेते आदरणीय नमिताताई मुंदडा यांच्या मार्फत राज्य सरकारला आणि मी केंद्र सरकारला प्रयत्नशील राहील. मी इथल्या सगळ्या नागरिकांनाही आवाहन करतो की आपणही आपल्या प्रतीने सरकारला आपलं मत कळवा आणि जास्तीत जास्त संख्येने आपण संजू भाऊंना पद्मश्री पुरस्कार मिळवून देऊ यासाठी प्रयत्न करूयात. एवढं बोलून थांबतो. जय हिंद.